नमो बाळू मामा, नमो विश्वरूपा, नमो बाळू मामा, नमो विश्व
नमो बाळू मामा, नमो विश्वरूपा, नमो बाळू मामा, नमो विश्वरूपा.
अपार अमुपा, अपार अमुपा माय बापा. सज्जन हो माय बापा हो. आमचे दास महाराज म्हणतात, नमो बाळू मामा, नमो विश्वरूपा, अपार अमुपा माय बापा. साधू संतांनी साधू संतांचं नमन केलेलं आहे, भगवान परमात्म्याचं नमन केलेलं आहे. सज्जन हो माय बापा, आमचे दास महाराज म्हणतात, नमो बाळू मामा, नमो विश्वरूपा, अपार अमुपा माय बापा. त्या बाळू मामाला का नमन केलं असेल त्याचं कारण, धनगराच कुळी अवतार झाला, धनगराच कुळी अवतार झाला,
धनगराज कोळे अवतार झाला, धनगराज कोळे अवतार झाला.
उधरावया आला, उधरावया आला दीन जना. धनगराच्या कुळी अवतार झाला न उधरावया आला दीनजना. सज्जन हो माय बापा हो, सगळ्या देवदेवताचे अवतार झाले या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये. भगवान विष्णुदेवाने माऊली या रूपाने अवतार घेतलेला आहे. भगवान शंकराने निवृत्तीनाथ या रूपाने अवतार घेतलेला आहे आणि ब्रह्मदेवाने सोपान ह्या रूपाने अवतार घेतलेला आहे. पण माझ्या निवृत्तीनाथाला समाजाची सेवा करण्याचा योग आला नाही. त्यांचं एकच कार्य होतं की आपल्या माऊली महावैष्णव ज्ञानोबरायला पूर्ण ज्ञान देऊन टाकायचंय. या जगाच्या पाठीवर जेवढं ज्ञान आहे तेवढं माझ्या निवृत्तीनाथ महाराजांना माऊली महावैष्णव ज्ञानोबरायला दिलेलं आहे. पण भगवान शंकराला असं वाटलं, या भक्ताची सेवा करण्यासाठी, या भक्ताचा उद्धार करण्यासाठी माझा अवतार कधी होईल? माझे भगवान परमात्मा वाट बघत होते. हे बघा, माझ्या भगवान शंकराने, माझे भगवान शंकर जर महाराज त्यांचा जर विचार करायचा मला तर इतकं भोळं दैवत आहे की त्या देवासारखं भोळं दैवत दुसरं कोणतंच नाही. या जगाच्या पाठीवर कुठलाच भोळा देव नाही महाराज. पण ऐका, आपण सगळे भक्त महाराज देवाची सेवा करण्यासाठी देवाच्या दरबारात जातोय. पण माझ्या भगवान शंकराने महाराज बाळूमामाचा अवतार घेऊन महाराज प्रत्येकाच्या दारात जाऊन, प्रत्येकाच्या वावरात जाऊन, जमिनीमध्ये जाऊन सगळ्या शेतकऱ्यांना, सगळ्या भक्तांना महाराज दर्शन दिलेलं आहे. नवे नवे अथवा त्यांचा उद्धार केलेला आहे. माझ्या बाळूमामाने सामान्य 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 माणसाचा उद्धार केलेला आहे.
आपण जर ग्रंथ उघडून पाहिले तर बाळूमामाचे चरित्र जर वाचले आपण तर आपल्याला असं वाटेल की खरंच ह्या बाळूमामासारखा दुसरा देव जगाच्या पाठीवर कोणताच नाही. का म्हणतो जगाच्या पाठीवर कोणता नाही? माझ्या बाळूमामाने काहीच पाहिलं नाही, हातामध्ये भाव घेतला, हातामध्ये मनामध्ये मन घेतलं, देवाला भाव दिला तर देव प्रसन्न होणारा माझा बाळूमामा आहे. ते एकाच का सामान्य रूपामध्ये जन्म घेतला आहे आणि प्रत्येकाच्या भक्ताच्या घरी जाऊन महाराज दर्शन देण्याचं काम केले आणि सगळ्याला महाराज उधारून देण्याचा मार्ग दाखवलाय. या जगाच्या पाठीवर जेवढे हनुमंतरायाचे मंदिर आहेत, पण एक दिवस असा येईल त्या हनुमंतरायाच्या मंदिरापेक्षा महाराज माझ्या बाळूमामाचे मंदिर महाराज माझ्या हनुमंतरायाच्या मंदिरासोबत सोबत होतील. का? त्याचं कारण महात्मा तसा जन्माला आलेला आहे. त्या माझ्या बाळूमामाला काही लागत नाही, फक्त एक भाव लागते, भाव. आणि भाव जर असेल या जगाच्या पाठीवर कुणाचाही उद्धार कराय माझे बाळूमामा तयार आहेत. सज्जन हो माय बापा हो, तुमच्याकडे बाळूमामाची मूर्ती नसेल तर तुम्ही हातामध्ये कसलाही दगड घ्या आणि त्या दगडाला बाळूमामा म्हणून हाक मारा, त्या हाकेला धावून येणारा माझा फक्त बाळूमामा आहे. या जगाच्या पाठीवर या दीनजनाचा उद्धार करण्यासाठी माझ्या बाळूमामाने अवतार घेतलेला आहे. म्हणून आपण बाळूमामाची सेवा केली पाहिजे, निष्ठा केली पाहिजे महाराज. निष्ठा, भाव, प्रेम, देवाला बाकी काही लागत नाही, काही न लगे एक भावच कारण. तुका म्हणे आन विठोबाची, माझ्या जगद्गुरु तुकोबारायानं आन घेऊन सांगितलं, आन माझ्या देवाला काही लागत नाही, फक्त भाव लागतंय. म्हणून आमचे दास महाराज आज बाळूमामाला नमन करतात. नमो बाळूमामा नमो विश्वरूपा, नमो बाळूमामा मामा नमो.
नमो बाळूमामा नमो विश्वरूपा, नमो बाळूमामा नमो विश्वरूपा.